पुढची बातमी आहे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या दिल्ली दौऱ्यासंदर्भातली. उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर आज eknath shinde Delhi दौऱ्यावर जाणार आहेत. पंतप्रधान narendra modi आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची ते भेट घेतील. राज्यातील महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. महत्त्वाचा त्यांचा हा दौरा आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, नेमकी कधी ही भेट होईल आणि या भेटीदरम्यान नेमकं काय घडू शकतं?
eknath shinde हे राजधानी दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या भेटीसाठी सकाळपासूनच राजधानी दिल्लीतील शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते भेटीसाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हातात पुष्पगुच्छ घेऊन आपल्या लाडक्या नेत्याला भेटण्यासाठी या ठिकाणी हे पोहोचल्याचं समजतंय. आणि आज eknath shinde यांचा जर दौरा म्हणून जर आपण पाहिला तर आज eknath shinde देशाचे पंतप्रधान narendra modi यांची भेट घेणार आहे, केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेणार आहे, जे पी नड्डा यांची भेट घेणार आहेत.
हम्म
त्याचबरोबर नगर विकास खात्याच्या संदर्भामध्ये काही केंद्रामध्ये काही गाठीभेटी घेतल्या जाऊ शकतात. राज्यामध्ये खास करून जर वित्तीय तूट पाहिली तर दोन लाख कोटीच्या आसपास जाऊन पोहोचलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये केंद्राचा जो अर्थसंकल्प सादर होणार आहे त्या अर्थसंकल्पामध्ये राज्याला भरीव अशी मदत मिळणं केंद्राकडनं अपेक्षित आहे. त्यामुळं जर केंद्रात आणि राज्यात दोन्हीमध्ये समविचारी सरकार असेल तर राज्याला अधिक मदत केली दिली जाईल असं भाजपने प्रचारादरम्यान देखील सांगितलं होतं. त्यामुळे राज्यातील जनतेला देखील मोठ्या अपेक्षा केंद्राकडनं आहेत आणि त्या दृष्टिकोनातून eknath shinde हे या ठिकाणी आलेले आहेत.
हम्म हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालच एनडीएची एक बैठक पार पडली होती. या बैठकीला eknath shinde नव्हते, मात्र आज ते केंद्रीय गृहमंत्री amit shah, त्याचबरोबर भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, पंतप्रधान narendra modi यांची भेट घेण्याची शक्यता आहे आणि या भेटीदरम्यान ते त्यांची स्वतःची भूमिका देखील मांडणार आहे. मात्र मधल्या काळामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या संदर्भामध्ये जे amit shah यांनी वक्तव्य केलं त्या वक्तव्यासंदर्भात भाजपचे खासदार आक्रमक होताना पाहायला मिळाले, मात्र मित्र पक्षाचे एनडीएचे खासदार जे आहेत ते आक्रमक होताना पाहायला मिळाले नाही. त्यामुळे कुठेतरी भाजपच्या केंद्रीय नेतृत्व जे आहे ते नाराज असल्याचं समजतंय. कालच्या एनडीएच्या बैठकीमध्ये भाजपच्या नेत्यांनी आपली भूमिका जी आहे एनडीए कडे मांडल्याचं समजतंय. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये या सगळ्या संदर्भात चर्चा होते का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आजची eknath shinde यांची उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर होणारी हा दिल्ली दौरा आणि होणारी या केंद्रीय नेतृत्वाची भेट ही महत्त्वाची असणार आहे आणि या भेटीमध्ये नक्की काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
हो नक्की शिवाजी, या भेटीकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.